नमस्कार सर्वांना जय मल्ला, आज जुन्नर या ठिकाणे पत्रकार परिषदेमध्ये जुन्नर तालुक्याचे विद्यमान बांडगुळ आमदार शरद सोनवणे यांनी आज रामूशी समाज आणि पार्थी समाज चोर आहे हे चोरी करतात नगर हद्दीमधून येऊन चोरी करतात जुन्नर हद्दीमध्ये आता त्या ठिकाणी गरळ ओकलेले आहे मी खास करून शरद सोनवण्यांना या ठिकाणी सांगतो की रामूशी समाज हा असा समाज आहे की भारताच्या या स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये लढ्यामध्ये चाळीस ते बेचाळीस राष्ट्रीय जे राष्ट्रीय स्मारक आहेत त्याच्यामध्ये बेडल कनप्पा सारखं दैवत आमचं आहे उमाजी नायकांसारखं दैवत आमचं आहे भैरजी नायकांसारखं दैवत आमचं या ठिकाणी जन्माला आलेलं आहे अनेक महापुरुषांनी ह्याच महाराष्ट्राकरता देशा आणि देशाकरता आवती दिलेली आहे समाजाने आवती दिलेली आहे या स्वातंत्र्या जे स्वतंत्र भारताला मिळून दिलं त्याच्यामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल तर हा रामोशी समाजाचा आहे आणि त्या रामोशी समाजाला चोर म्हणता आमदार साहेब याच्यामध्ये आपल्याला जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे ह्याच रामूशांच्या मतदानावरती तुम्ही जुन्नरमध्ये आमदार झालेला आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो क्या के बेड़ बेड़ त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी आव्हान केल्याप्रमाणे महाराष्ट्रातला सर्व रामोशी बेडर बेरड समाज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला आणि म्हणून त्या ठिकाणी त्रेपन्न आमदारांपैकी त्रेपन्न मतदारसंघापैकी आपला एक मतदारसंघ जुन्नरचा पण येतो आणि त्या ठिकाणचा रामोशी समाज बहुजन समाजांनी यांनी आपल्याला आपल्याकरता जीवाचं रान करून आपल्याला निवडून आणलेला आहे आणि त्याच रामोशी समाजाला आपण चोर जर म्हणित असताना आपल्यावरती थुकल्याशिवाय समाज राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये आपण पारधी समाजाला या ठिकाणी चोर म्हणलेला आहे रामूशी समाजाला चोर म्हणलेला आहे महाराष्ट्रातल्या सर्व रामूशी बेडर बेरड समाज व बहुजन समाज व पारधी समाजाला या ठिकाणी आव्हान करतो शरद सोनवणे आमदारावरती सिटी सारखे गुन्हे दाखल करा आपल्या समाजावरती चोर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हिनवले गेलेलं आहे ह्या आमदारावरती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजेत यांचे पुतळे जाळले पाहिजेत याला चपलनी त्या ठिकाणी त्या फोटोला मारलं पाहिजे असं या ठिकाणी मी आवाहन करतो येणार उद्या प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये रामौशी समाजाने त्या ठिकाणी एकत्र येऊन बहुजन समाजाने त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी याच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि त्या पारधी समाजाने अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे असं या ठिकाणी मी सांगतो मी परत एकदा शरद सोनवणे बांडगुळ आमदाराला या ठिकाणी आवाहन थीकान करतो आपण रामूशी समाजाला डवचलेला आहे ज्या रामूशांनी आतापर्यंत रक्ताचं पाणी केलं आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्य काळामध्ये आपल्या आवती दिल्या त्या समाजाला चोर आहे येणारा काळ इलेक्शनचा आहे येणारा काळ आपल्याकरता एकदम वाईट काळ उभा राहणार आहे असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि शरद सोनवणे बांधवळ आमदाराचा मी जाहीर असा निश्चित करतो थांबतो जय मल्हार जय